नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
जत पोलीस स्टेशनमध्ये रिजेग दिनानिमित्त एस आर व्ही एममधील विद्यार्थ्यांना माहितीपर मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न. दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जतमधील श्री रामराव विद्या मंदिर येथील इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांना जत पोलीस स्टेशन व डी वाय एस पी कार्यालय यांच्या वतीने रिजेग दिनाचे औचित्य साधून संपूर्ण पोलीस विभागाची अतिशय चांगली माहिती तथा मार्गदर्शन P S I Narayankar madam यांनी केले. यावेळी जत पोलीस स्टेशनची व डी वाय एस पी कार्यालयाची ओळख व कामकाज कसे केले जाते याची पण माहिती विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने दिली, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासात व ज्ञानात भर पडावी व भविष्यात त्यांना या माहितीचा उपयोग व्हावा यासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री कोळेकर साहेबांनी विद्यार्थ्यांना उत्तम मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांसोबत एस आर व्ही एममधील शिक्षक, जतचे उपविभागीय अधिकारी सुनील साळुंके साहेब, पी I Kolekar Saheb, A P I Lature साहेब, महिला दक्षता विभागाच्या अध्यक्षा सौ श्रद्धा शिंदे मॅडम, इतर पोलीस कर्मचारी, आर बी एन न्यूज मराठीचे उपसंपादक श्री ऋग्वेद कुलकर्णी उपस्थित होते. चला तर मग P S I Narayankar madam यांनी कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले ते पाहूयात.
किंवा बलात्कार केलेला असतो काही वेळ शेतात वगैरे, पण त्या डायरेक्ट एफ आय आर देत नाही, तर आपल्याला त्यांना कळत नाही की त्यांच्या मागं त्यांना कुठं द्यायची तक्रार हे सुद्धा माहिती नाही. त्यावेळी जेव्हा अशा महिला त्यांना मारहाण झालेली आहे किंवा त्यांचं सोनं वगैरे लुटलंय, त्यांना काही कळत नसेल तर ते आले की ह्या डेस्कवरती आपल्याला त्या तक्रारीसाठी भेटतात. मग त्यानंतर मी मी लेडीज असल्यामुळे माझ्यासमोर ते साहेबांना सांगतात आणि त्यांची तक्रार घेऊन आपण एफ आय आर दाखल करत होतो. दुसरी ही गोष्ट, जेव्हा साहेबांकडे कोणी व्हिजिटर येत असतात ते व्हिजिटरचे आपण ह्या नोटबुकमध्ये नोंद घेत असतो, कोण येते, त्याचा मोबाईल नंबर काय आणि कोणाला भेटायचं आहे. त्या संदर्भात सब्जेक्ट लिहून आपण ते व्हिजिटरचं पण नाव घेतलं जातं, जेणेकरून भविष्यात तो जर इथं आला असं म्हटलं आणि त्यांनी तक्रार केली की मी गेलो आणि ह्या तारखेला गेलो पण सरांनी माझं ऐकलं नाही, तर आपण ह्या तारखेला आलाय का नाही हे आपल्याला शहानिशा करायला हे रजिस्टर असतं. आलं लक्षात? त्याच्यानंतर आपण हे आपले डीवायसी साहेबांची केबिन आहे ते लास्टला आपण बघूयात. ती माझी रूम म्हणून आहे, पण तिथं आम्ही सध्याला सगळे असे मोठे कपाट वगैरे घेऊन रजिस्टर ठेवण्यासाठी केले, कारण रजिस्टरसाठी वेगळ्या ठेवण्यासाठी रूम नाही, त्यामुळं माझी रूम त्यांना दिले. त्या रूममध्ये मी असते, इथं डीवायसी साहेब असतात. आपण या रूम नंतर बघूयात.
हे जे आहे स्वागत कक्ष, स्वागत कक्षाला जे साहेबांचे आरटीपीसी असतात, म्हणजे साहेबांना एक पिस्टलधारी मनुष्य त्यांच्या सेफ्टीसाठी आपण दिलेला असतो, त्यांचा तो आरटीपीसी म्हणून काम करतो, त्याला आपण इंग्लिशमध्ये आरटीपीसी नाव दिलो, त्यांचा बॉडीगार्ड असतो. तर त्या बॉडीगार्डकडे एक पिस्टल असते आणि जेव्हा सर आत असतात ते बॉडीगार्ड इथं आपले ह्या चेअरवरती, आता जी चेअर आपण इकडे शिफ्ट केली त्या चेअरवरती तिथं बसतात. प्रत्येक बेलवरती त्यांच्या लक्ष ठेवण्याची साहेबांच्या सर्व काम निमित्त त्याला ठेवलं जातं आणि तो स्वागत कक्षाला असतो. जेव्हा लोक कोण येतात त्याला विचारले की त्याचं काम काय, मग तो इकडं टेबल असेल तर इकडे पाठवतो, नाही तर मग आमच्याकडे असेल तर मग तो सांगतो की कोण पण आल्यानंतर मी तुमचं काम तो सांगतात की थोडक्यात काम काय त्यांचं, मग ते आमच्याकडे पाठवतात. जर साहेबांकडे डायरेक्ट काम असेल तर त्या रजिस्टर नोंदवून तो आरटीपीसी आत सोडतो. आलं लक्षात? हे आहे स्वागत कक्ष. आता फक्त ज्या गुन्ह्यांचा तपास केला जातो वगैरे असं हे सर्व गुन्ह्यांची चार्जशीट मारून वगैरे आपल्याकडे येतात अशा पद्धतीने. किती केस डायरेक्ट केल्यात, कुठल्या गुन्ह्याचा क्रमांक आहे, कोण तपास करतंय, कधी दाखल झाले, हे त्याच्यावरचं फॉर्मॅट आहे. हे अशी गुन्हे आपल्याला फाईलमध्ये सगळे दाखल करून तिन्ही पोलीस स्टेशनचं जे कामकाज केलेलं असते त्याला मंजुरीसाठी हे शेवटी इथंच येते. दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर आपण त्याची स्क्रुटनी म्हणा किंवा मंजुरी हे आपण इथूनच देऊन परत जावं केलं तर ह्या टेबलचं काम आहे आवक जावक, म्हणजे जे काही आलेलं आहे ते आवक पकडायची. मग त्यातून बाहेरून आलेले पत्र असो, ऑनलाईनचं तुम्ही हे केलं असेल तरी नंतर त्यांनी पुटअप करून ते वर सरांसमोर ठेवतात. तुम्ही डायरेक्ट दिलेला अर्ज सुद्धा इथंच स्वीकृती केली जाते. हे आहेत संतोष चव्हाण सर म्हणून, अगोदर म्हणजे हे आय जी सरांचे ड्रायव्हर प्लस सगळं काम पाहायचे, मोठे व्यक्तिमत्व आहे तुमच्यासाठी ते, आणि तुम्हाला चांगलं गाईडलाईन पण देतील ते शॉर्टकट सगळ्या रस्त्याचे. आणि <laughs> हे जे टेबल आहे पूर्ण ह्या रजिस्टरमध्ये सर नोंदवतात, तुम्ही कोण आलतं, किती तारखेला दिलं, ह्याच्यात ती नोंद होते. त्याच्यानंतर त्याच्यावरती आवकचा ठपका मारला जातो आणि ते नंतर डीवायएसपी साहेबांकडे ठेवलं जातं आणि डीवायएसपी साहेब सिग्नेचर केल्यानंतर त्या टपालाची विभागणी हे करतात. जर ह्या इथे एक माहिती अधिकार तक्रार जी आहेत अर्ज, ह्या तक्रारी अर्जाचं काम ह्या मॅडम पाहतात, सरांच्या कडूनच नंतर ते समोर ठेवून होतं, पण ते टेबल त्यांच्याकडे दिलेलं आहे. मग असे जे आहेत ते त्यांच्याकडे शिफ्ट करतात. हे गुन्हे असे असतील तर ते माझ्याकडे शिफ्ट होतं, मी बसते तिथे त्या समोरच्या टेबलवरती. आणि आतल्या टेबलला पण ह्यांच्याकडे आहेत, दोन चार्ज आहेत त्यांचे. ती जी एकवट करणे आणि ती एक्सेल मध्ये भरणे ते जरा हार्ड असतं. मॅडम आमच्या त्या सदैव तत्पर बसून काम करायला व्यवस्थित करतात त्या. सगळ्यात हार्ड काम थोडंसं त्यांचं आहे, कारण सगळीकडची माहिती एकत्र करणे आणि फिडिंग करणे आमचं काम हार्ड असते, पण आम्हाला ते डोकं लावून आपल्याला टाईप करावं लागते. त्यांचं सगळं फक्त आकडे घेणे आणि ती आकडे बरोबर मॅच होतात का नाही ती ऑफिसला, एस पी ऑफिसला, जर I G office असेल तर I G ऑफिसला, त्याच्यानंतर डी जी ऑफिसला असेल तर त्या डी जी ऑफिसला ती माहिती संकलित करायची आणि ती ईमेलद्वारे पाठवायची. हार्ड कॉपी म्हणजे त्याचं प्रिंटआउट जर मागितलं असेल तर ते प्रिंटआउट पण आपण पाठवतो, पण पहिला आपण ईमेल करतो त्यांना ते तात्काळ देण्यासाठी. आलं लक्षात? अजून एक असतं ते अधिवेशनामध्ये जे कामकाज चालतं त्याची सुद्धा माहिती आपण मागितल्यानंतर आपल्याला संकलित करून द्यायचं काम पण हे डीवायएसपी ऑफिसचंच असतं. समजलं? मुलींच्या संदर्भातले मनोधैर्य जे म्हणजे बलात्काराच्या वेळेस मुलींवर काही शस्त्रक्रिया होतात, पलायन केल्यानंतर मुलींना जे काही त्रास होतो तिच्या एज्युकेशनला आणि तिच्या मेडिकल ट्रीटमेंटला भविष्यात मदत म्हणून जास्तीत जास्त दहा लाखापर्यंत मनोधैर्याकडून ते पैशाची हे होते. जर मुली फक्त पळून गेली असेल, ती स्वतःच घर सोडून गेली असेल तर त्या ह्याच्यात मुलीला मिळत नाही. बलात्कारच्या अनुषंगाने काही घटना झाल्या असतील तरच त्या फॅमिलीला त्या मुलीच्या फ्युचरसाठी दहा लाखापर्यंत कोर्ट सँक्शन करतं. मनोधैर्याचं पण कधी राबवलं का नाही हे कामकाज सुद्धा आम्ही पाहतो. म्हणजे जर एखाद्या अधिकाऱ्याकडून ते राहिलं असेल तर ते आपण करून घेऊनच आपण ते गुन्ह्याची निर्गती देतो, कारण त्या मुलीला एज्युकेशनला ती पैशाचा उपयोग व्हावा, भविष्यात तिला स्टँड होण्यासाठी, तिच्या लग्नासाठी तो पैसा अठरा वर्षानंतर तिला मिळा मिळवण्यासाठी आपण त्या मुलीच्याच पासबुक काढून तिच्याच अकाउंटवरती आपण ते पैसे टाकले जातो. कळाली इथली माहिती? स्टार म्हणजे फक्त लाल फीत असेल तो एबी असतो आणि परत निळी आणि लाल फीत असेल आणि तीन स्टार असेल तो पी आय. हा फरक आहे. महाराष्ट्र पोलीसला कंपल्सरी डाव्या हातावर महाराष्ट्राचा लोगोचं चिन्ह असतं. होमगार्डला सेम कलर असा ड्रेस असतो, पण हे चिन्ह नसतं, ते होमगार्ड ओळखायची पद्धत. महाराष्ट्र पोलीस असेल तर मोपो हे कंपल्सरी प्रत्येकाच्या ड्रेसवरती असतं, ते महाराष्ट्र पोलीस. आणि होमगार्डला होमगार्ड लिहिलं असतं. होमगार्ड आणि पोलीसचा फरक कळाला. आता आपण जाऊयात साहेबांच्या ह्याच्यामध्ये. साहेबांच्या ह्याच्यात मपोस येते. काय येते? महाराष्ट्र पोलीस सेवा, कारण ते क्लास वन पोस्ट आहे आणि ते एमपीसी थ्रूच होते, पण ते क्वचित जागा निघतात आणि त्यात खूप चाणे करून खूप अभ्यास करावा लागतो आणि खूप टॅलेंटेड व्यक्तीला ही पोस्ट मिळत असते. आणि आमचे साहेब खूप कमी आहे ज्यात आणि स्पोर्ट्स मन असून त्यांनी मिळवलेले आहे. सरांची ही चेअर आहे, ही सरांची केबिन आहे. कशी वाटली? एसी आहे का नाही? आता लावलंय सरांनी, नाही तर सर ते हे नाही. इथं जेव्हा सरांकडे आम्ही मीटिंग घेत असतो, इथे मी बसत असते, जे सर सांगतील ते इन्स्ट्रक्शन घ्यायचे. जर पैरवी अधिकारी वगैरे मीटिंग हे फक्त डीवायएसपी ऑफिसमध्ये होतात. पैरवी अधिकारी म्हणजे काय? कोर्टामध्ये जी आमची पोलीस लोक आरोपींना किंवा जे काही कामकाज चालतात, साक्षीदार साक्ष द्यायला गेले असतात, म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या मुली मुलाने मुलीची छेड काढलेली आहे, तिच्या मैत्रिणी साक्ष द्यायला जाणार ना त्यावेळेस, अशा वेळेस त्या साक्षीदारांना कोर्टासमोर प्रोड्यूस करायचा कामकाज एक पैरवी अधिकारी म्हणजे कर्मचारी असतात ते आपले, तर ते अंमलदार करत असतात. हवालदार लेवलपर्यंत, पीसी टू हवालदार लेवलपर्यंत ते कामकाज पाहतात. तिथून समन्स काढणे, वॉरंट वगैरे सगळं बनवण्याचं इकडं कामकाज पण तेच करत असतात. तर त्यांच्या मीटिंग हे डीवायएसपीच्या अंतर्गत आपण इथे घेत असतो. शिवाय आपण अधिकाऱ्यांना काही जेव्हा आपण मीटिंगसाठी बोलवतो P I, A P I आणि पी एस आय, किंवा त्यांनी केलेले कामकाज काही सरांना डाऊटफुल वाटलं किंवा त्यांनी कामकाज नाही केलं असं वाटलं तर डायरेक्ट बोलवतात. तेव्हा ते अधिकारी सुद्धा इथेच बसून साहेबासमोर ते सांगतात आणि सर त्याच्या बाबतीत ते कामकाज करून घेतात. आलं लक्षात? त्यांना जे राजपत्रित अधिकारी वगैरे असतात त्यांना अटॅच संडास बाथरूम वगैरे सगळं असतं. सर कॉल केलं तर इकडे माझी रूम आहे आणि सरांना वॉशरूम वगैरे सगळे फॅसिलिटी हे शासनाकडून सरांना असतात. आपल्याला असतात पण आपल्याला त्या कॉमनमध्ये असतात. अधिकारी पी एस आय डाबाव ह्यांना ए पी I P आयना सुद्धा कॉमनमध्ये देतात. जे पोलीस स्टेशन इन्चार्ज आहेत आणि सर असतात ह्यांना अशा हा सेपरेट सुविधा असतात, कारण त्या गॅझेटेडमध्ये मोडतात. समजलं का? डीवायएसपीला कसं ओळखायचं? डीवायएसपीच्या खांद्यावरती मपोस ही साईडला असतं आणि इथं काय असतं, असं सिंहाचं एक स्तंभ, ते तीन फक्त सिंह असतात, इथं शोल्डरवरती त्यांचं असतं. D Y S P, P S I, A P I P यातला फरक कळाला आणि अंमलदारचा पण कळाला. त्या मॅडम पोलीस शिपाई होत्या. त्याच्यानंतरनी पोलीस नायकाला ह्या दोन किती असतात, निळ्या पट्टीवरती दोन येलो कलरचे पट्टे, नंतर तीन जर असेल तर तो हवालदार असतो. कळालं? चला, इथलं कामकाज सगळ्यांना समजलं. महिलांना काही तक्रारी जरी मुलींना जरी असेल तर डायरेक्ट आमच्या निर्भय पथकाला पण ते सांगू शकतात. तुम्हाला त्यांना जरी सांगायची भीती वाटली मला सांगा, नाही तर मी नसेल त्यावेळेस साहेबांना तुम्ही डायरेक्ट सांगू शकता. तुमचा प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह केले जातील. तुम्ही तक्रार द्यायला येता तर हे पोलीस स्टेशनचं सुरुवातीचं जे तक्रार नोंदवायचं जे केंद्र आहे ते इथं आहे. त्या खुर्चीवर जो बसतो तो ठाणे अंमलदार असतो. हवालदार आणि त्याच्या पुढचे जे असतात अधिकारी असो कर्मचारी असो, ते त्यांना इथं बसायचे अधिकार असतात आणि ते तुमची तक्रार घेतात. आजचे ठाणे अंमलदार आहेत खांडेकर मॅडम, हे हवालदार आहेत. आणि इथे ही सीसीटीएनएस प्रणाली आहे. जेव्हा तुम्ही एखादी तक्रार देता, पहिला आपण कागदावर घेत होतो, पण आता सगळं इलेक्ट्रॉनिक्सचं हे असल्यामुळं ऑनलाईन सगळी प्रक्रिया असते. तुमची साधी एनसी असो, एनसी मध्ये काय येते, मारहाण, शिवीगाळी, हे सगळे काय एनसी असतात. ते एनसी, एफ आय आर दाखल, प्रिंट वगैरे सगळे हे इथंच दाखल होतं. आणि त्याच्यानंतर ह्यांनी दाखल करून घेतल्यानंतर सरांना ते विचारतात की कुणाकडे ते केस प्रोव्हाइड करायचे. सर सांगतात, त्याच्यामध्ये एक वही ठेवली जाते, नंबर वाईज असतं, ते बघून विचारतात ते असेल. जर तो अधिकारी नसेल तर पुढच्या अधिकाऱ्याला ती केस दिली जाते. पण जेव्हा तो रजेवर हजर होईल त्यावेळेस जी पहिली केस येईल मग त्याला ती दिलं जातं. म्हणजे सगळ्यांना सारखी गुन्हे येण्यासाठी. समजलं? ठाणे अंमलदारचं कळालं कामकाज काय आहे? खूप चांगलं शिक्षण घेता, I T वगैरे केलेलं असेल आणि तुम्हाला फॉरेनला जायचं जेव्हा चान्स येतो तर तुम्हाला पासपोर्ट मागतात. पासपोर्ट आणि तुमचं चारित्र्य पडताळणी हे फक्त पोलीस स्टेशनला मिळतं. कुठं मिळतं?
पासपोर्टला व्हेरिफिकेशनसाठी इथे कामकाज दिलं जातं. त्याचे हे नरळे सर म्हणून आहेत आणि दुसरे श्रीशैल वळसंग म्हणून आहेत, ते दोघं कामकाज बघतात. तुमच्या गणपतीला किंवा इतर बंदोबस्ताला जे मान्यता दिलेलं असतंय, म्हणजे मंजुरी असतात, ती मंजुरीचे कागदपत्र पण ह्यांच्याकडे पहिले येतात आणि त्याच्यानंतर पी एस आरांची सही झाल्यानंतर ती बाहेर पडतात आणि तेव्हा कुठं गणपतीच्या मंडळांना मंडळ स्थापन करण्याचं म्हणजे ते टेंट मारू शकतात गणपती बसवण्यासाठी. समजलं? इथे काय काय होतंय? पासपोर्ट, चारित्र्य पडताळणी आणि तुमच्या कुठल्याही सणवारा उत्सवाची प्रशासकीय मंजुरी, हे तीन कामकाज इथे चाललं जातं. तिथं दुय्यम अधिकारी कक्ष आहे. दुय्यम अधिकारी कक्ष म्हणजे काय? एपीआय लेवलचे अधिकारी ते तिथे बसतात. दोन अधिकारी आहेत आपल्याकडं, एपीआय लातुरे आणि एपीआय जाधव म्हणून आहेत, ते तिथं बसतात. त्यांनी त्यांच्याकडचे असलेले गुन्हे म्हणजे कुठल्या प्रकारचे गुन्हे, गांजा, गुटखा, मोठ्या दारूच्या रेड, हे जे असतात ते काम त्यांच्याकडे असतं. आणि मी सांगितल्याप्रमाणे नंबर वाईज जे गुन्हे येतात ते पण गुन्हे त्यांच्याकडे असतात. समजलं का? ही आहे इकडची पी आयची केबिन, म्हणजे पोलीस स्टेशनचे जे पूर्ण इन्चार्ज आहेत, म्हणजे ज्यांच्याकडे पूर्ण पोलीस स्टेशन हँडल त्यांच्या आधिपत्याखाली जे चालतं ते पी आय इथे शेजारी बसतात. सध्याला ते ट्रॅफिक ह्यांची मीटिंग घेत आहेत, त्यामुळे आपण आत नाही जाते, सर स्वतः बाहेर येतील. आपण आता सध्याला बाहेर जाऊन टेबलवरती आपण S L R, pistol, carbine machine, पूर्ण शस्त्राची माहिती आपण घेणार आहोत. पोलीस स्टेशनचं कामकाज समजलं का? आरोपी जेव्हा अटक केला जातो, आरोपीला दोन वेळचं जेवण सरकारकडून भेटलं जाते, ते आपण तिथंच देत असतो त्या रूममध्ये. पाणी, आंघोळीसाठी पाणी, प्यायचं पाणी आणि जेवण आपल्याकडून प्रोव्हाइड केलं जातं. त्यानुसार फक्त आकडे वेगळे झालेत, व्याख्या तीच आहे, शिक्षा पण ती आहे, शिक्षेमध्ये वाढ आहे. विनयभंग म्हणजे काय? एखाद्या मुलाने एखाद्या मुलीची छेड काढणे, आपण ह्याला विनयभंग म्हणतो. पण विनयभंगामध्ये पण चार कॅटेगरी लावलेल्या आहेत पोस्कोमध्ये. त्या कुठल्या? आपण मुलीचा निस्ता पाठलाग केला तरी तो एक विनयभंग पकडला जातो. पाठलाग करण्यासाठी तीनशे चोपन्न ब वापरलं जातं. त्याला शिक्षा किती आहे माहिती आहे का तुम्हाला? फक्त पाठलाग करणे पाच वर्ष. किती? मग ती सायकलीवरती करू दे, वॉकिंगनी पायी पाठलाग करू दे किंवा मोटर बाईकवरती पाठलाग करेल. मोटर बाईकवर करेल तर नंबर आपण ते प्राप्त करून मोटर बाईक त्यामध्ये जप्त केली जाते. मुलाला पोस्को कायद्याअंतर्गत सुरुवातीचे सहा महिने तर मुलगा जेलमधून बाहेरच पडत नाही. चार्जशीट दाखल केल्यानंतर ती अंडर ट्रायल चालते आणि त्याच्यामुळं तो मुलाला शिक्षा ही फिक्स आहे. त्यामध्ये अजून एक आहे सायबरमध्ये. जसं मी तुम्हाला सांगितलं की मोबाईलमध्ये आपण एखाद्या मुलीला तुम्हाला खूप आवडते किंवा असं किसिंगचे एखादं ग्रीटिंग आहे किंवा रोज दिलेलं ग्रीटिंग आहे किंवा गळ्यात पडलेलं मिठी मारलेलं आहे आणि त्या मुलीला ते तुम्ही पाठवलं आणि ते पाहून तिला जर लज्जा उत्पन्न झाली तर ते पण विनयभंगामध्ये जातं आणि सायबर ऍक्ट नुसार पाच वर्ष शिक्षा मिळते. किती? त्याला पण पाच वर्ष. विनयभंग केल्याबद्दल पाच वर्ष आणि सायबर ऍक्ट मध्ये तुम्ही होता म्हणजे त्याला कोण आय विटनेसची गरज नाही. ह्या मोबाईल मधून ह्या मोबाईल मध्ये ती आलं, विषय संपला, सिद्ध झालं ना, त्याला आय विटनेसची गरज आहे का?
ह्या मोबाईलच्या कार्डमधून ह्या मोबाईलच्या कार्डमध्ये तुमच्या आलं तेवढं बस झालं. त्याला कुठल्याही मित्र मैत्रिणीची भेटण्याची गरज लागत नाही. सायबर ऍक्टनुसार पाच वर्ष त्यात पण शिक्षा असते. बघा, पाठलाग पायी असतो. त्यानंतर तुम्ही एखाद्या मुलीला प्रपोज केला की तुम्हाला खूप आवडते, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, असं जरी म्हटलं तरी तो विनयभंग. ते ऐकून तिला लगेच चांगलं वाटेल का? नाही. अजून सिग्नल यायला टाइम असतो ना, बरोबर आहे का? मग जेव्हा असं तुम्ही बोलता त्याला सुद्धा पाच वर्ष शिक्षा आहे. किती? तुम्ही जेव्हा पाठलाग केल्याशिवाय तुम्ही प्रपोज करत नाही, पाठलाग केलेले पाच आणि तुम्ही प्रपोज केलेले पाच वर्ष शिक्षा, किती झाले? दहा वर्ष. बघा आता आपण शिक्षात कसं वाढवत जाते, नीट प्लस करत जायचं बरं का. आणि तुम्ही पाठलाग केला, प्रपोज केला आणि तरी ती ऐकली नाही, दुसऱ्या दिवशी परत पाठलाग केला आणि तिचा हात धरला, हे माझं गुलाब घे आणि माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, मी तुझ्याशी नंतर लग्न करतो म्हणून तुम्ही तिचा हात धरून बोलला. हात धरून प्रपोज केल्याबद्दल पाच वर्ष वेगळे आहे. किती झाले? पंधरा झाले. समजा तुम्ही त्या मुलीला म्हणला की तू बसच, नाहीतर मी तुला आता चाकू मारीन, हे गुलाब घे आणि गप गाडीवर बस. काय सांगितलं? हे गुलाब घे, गप गाडीवर बस आणि चल मला बोलायचंय. आणि तिथं फक्त गार्डन मध्ये बोलायचं. त्या मुलीला गाडीवर बसून तुम्ही नेले, किती वर्ष शिक्षा? सात वर्ष. सात वर्ष. किती झाले? जर समजा तुम्ही त्या मुलीला नेलं आणि तिच्याशी तुम्ही जबरदस्ती शारीरिक संबंध केले, काय केलं? जबरदस्ती शारीरिक संबंध केले आणि अशासाठी किती वर्ष शिक्षा आहे? वीस वर्ष. कॅप ही जी आहे ह्याच्यातून प्रत्येक राऊंडची खालची मागची जी कॅप आहे ती बाहेर पडत असते आणि आपण ते इथे लावत असतो. ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तीस राऊंड पर्यंत किती ॲट ए टाइम पाच, सहा, दोन वेगवेगळे सेट करायचे. हे म्हणजे चेंबर त्यानुसार आपण हे करतो.
दिसत नाही हो.
पी एस I नावावर वरच्या अधिकाऱ्याकडे असते. पी एस I म्हणजे काय? दोन स्टार. हे काय आहे? मॅगझिन कॅच आहे. ह्याच्यामध्ये एक एक राऊंड बसवतो. जे तुमचा आतमध्ये टोकदार असताना ते फ्रंटला येतं, बॅकला असतं. एक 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 दाबत आपण ते राऊंड भरतो. ह्याच्यामध्ये तेरा राऊंड पर्यंत आपण भरतो.
मॅडम, वेट किती आहे?
त्याचं दोन किलो, दोन किलो एक अंश. हे एस एल आर आहे. एस एल आरचं हे तुमचं पाच ते सात किलो पर्यंत असतात. वेगवेगळे आपण काढलेले पाच आणि सात किलो पर्यंत असतात हे. आणि हे लाकडीचं पूर्ण असतंय. ह्याच्यामध्ये हे मोठे राऊंड, हे नाईन एम एम पिस्टल म्हणजे बारकी, आणि हे त्याच्यापेक्षा मोठ्या राऊंड असतात. आठ सहा ह्याच्यात. आणि ते असं भगदाड पाडून होते.
किती किती मिनिटात आणि किती सेकंदात जात?
पुढून फक्त बारीक पॉईंट दिसते, मागून पडताना पूर्ण होल पडतो.
रेंज किती आहे?
त्याचं एक किलोमीटर.
आणि पिस्तूलचे?
पिस्टलची वीस वीस फूट
ते वीस फूट आणि वीस किलोमीटर.
मरतय माणूस.
हे फक्त दाखवावं म्हणून तुम्हाला इथं आणलेलं आहे. हे आता बघायचं आणि विसरून जायचं. ही अशी वस्तू आहे की ह्याच्यामुळे कुणाचंच चांगलं झालेलं नाही.
नकली पिस्टल घेऊन इंस्टाग्रामवर ठेवलं तरी केसेस.
ही वस्तू अशी आहे की माणसाचा घातच करणार आहे. त्यामुळं ही वस्तू आता बघायचं आणि सगळं विसरून जायचं, बरोबर ना? ही गोष्ट आयुष्यभर लक्षात ठेवा. या गोष्टीचं कोणत्याही प्रकारे इथून पुढे आकर्षण बाळगू नका. ही वस्तू तुम्हाला कुठल्याही चांगल्या मार्गाने नेणार नाही.
आणि बाळगायची इच्छा असेल तर पास होऊन आमच्या खात्यात या.
आणि ह्याच्यापेक्षा चांगलं खातं म्हणजे मिलिटरीचं खातं. तिथं सेवा करा. ती सेवा जी होते ती देशाची सेवा होते, समाजाची सेवा होते. पोलीस खात्यात या, ती समाजाची सेवा होते, देशाची सेवा होते. परंतु आपण सामान्य नागरिक म्हणून वावरत असताना या गोष्टीचा विचार पण आणणं हे चांगलं नाही. माझ्याकडून एवढंसं पुरेसं आहे. बाकी मॅडमना हे काय असते काय असते हे सगळं तुम्हाला दाखवून जे तुमच्या मनात आकर्षण आहे किंवा इच्छा आहे, हे काहीतरी काय असते नेमकं, मला वाटते आज पूर्ण झाले, ते पूर्णच होते. त्या पलीकडे आता मी तर काय सांगू शकत नाही.
ट्रेनिंग काळात हे घेऊन.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.